नमस्कार मित्रांनो, माझे नाव पल्लवी प्रकाश कासेकर. मी ए जी हायस्कूल दापोली या कॉलेजमध्ये अकरावी वाणिज्य या शाखेमध्ये शिकत आहे. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजी आणि समोर बसले माझे मित्रमैत्रिणी तसेच गुरुवर्य यांना वंदन करून मी आज माझ्या मनोगतास सुरुवात करते. माझ्या विषयाचे नाव आहे भारताची विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील भरारी. सुखामागे धावता धावता विवेक पडतो गहाण, सुखामागे धावता धावता विवेक पडतो गहाण, पाण्यात राहूनही भागत नाही माशाची तहान. नमस्कार मित्रांनो, आज अठ्ठावीस फेब्रुवारी म्हणजेच राष्ट्रीय विज्ञान दिवस. सर्वांना राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. विज्ञान विशेष ज्ञान, जिज्ञासा आणि कुतूहल यातूनच विज्ञानाचा जन्म झाला. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का विज्ञान आणि तंत्रज्ञान म्हणजे नेमकं काय? तर जाणून घेऊयात विज्ञान म्हणजे नेमकं काय. विज्ञान या शब्दाची जर फोड केली तर ती होते we plus ज्ञान. जिथे अंधश्रद्धा नाही, जिथे फक्त श्रद्धा आहे असे घेतलेले विशेष ज्ञान म्हणजेच विज्ञान. आणि तंत्रज्ञान म्हणजे व्यावहारिक हेतूंचा वैज्ञानिक ज्ञानासाठी केलेला वापर म्हणजेच तंत्रज्ञान. यावर मित्रांनो एक नक्कीच म्हणू शकते, विज्ञानाचा बाळगू गर्व, विज्ञान दिन साजरा करू सर्व. विज्ञानाचा बाळगू गर्व, विज्ञान दिन साजरा करू सर्व. दरवर्षी अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस विज्ञान दिन का बरं साजरा करतात? तर भारताचे भौतिकशास्त्राचे सी व्ही रामन यांच्या कार्याचे स्मरण करण्यासाठी दरवर्षी अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा करतात. या निमित्ताने भारताची विज्ञान शाखेतील प्रगतीचा आपल्याला अल्पसा आढावा देखील घेता येतो. मित्रांनो, याच विज्ञानाचा जाणून घेऊयात थोडक्यात इतिहास. स्वातंत्र्यानंतरचे पहिले पंतप्रधान म्हणजेच पंडित जवाहरलाल नेहरू यांनी भारतात उच्च शिक्षण तसेच विज्ञान आणि तंत्रज्ञान याला चालना देण्यास सुरुवात केली. एकोणीसशे साठच्या दशकात सोव्हिएत युनियनशी संबंध असल्यामुळे भारतात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेला देखील खूपच उपयोग झाला. अठरा मे एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी पोखरण येथे झालेल्या पहिल्या अणुचाचणीच्या स्फोटानंतर देखील भारत भारतात अणुऊर्जा करण्यास भारत सक्षम ठरले. आता फार का लोटले नाही त्या गोष्टीला. होय, दोन हजार वीसचीच गोष्ट. कोविडवरती आपल्या वैज्ञानिकांनी लस शोधून कोविड देखील आटोक्यात आणला. पण याच कालामध्ये माणसाच्या दैनंदिन जीवनामध्ये देखील खूप बदल झाला.
घरून शिक्षण, घरून ऑनलाईन शिक्षण तसेच घरून काम या यामुळे माणसाच्या माणसाची नेमकी संगणकाशी मैत्री झाली. आज मोबाईल आणि संगणक यामुळेच जग एकाच मंचावर आले. तिन्ही ऋतूमध्ये जगणं हे देखील विज्ञानामुळे सुसह्य झालं आहे. तसंच एखाद्या दूरशी व्यक्तीशी दूरच्या व्यक्तीशी बोलणं आणि त्याला पाहणं, ऐकणं हे देखील विज्ञानामुळे शक्य झाले. यावर मित्रांनो मला दोन ओळी सुंदर आठवतात, त्या म्हणजे श्रद्धेविना नाही विज्ञानाला गंध, विज्ञानाविना श्रद्धाही अंध. कशा वाटतायत मित्रांनो, पटतायत ना ओळी? माझा पुढचा विचार देखील तितकाच महत्त्वाचा आहे. तो म्हणजे असा, विज्ञान आणि माणसाचा नेमका संबंध काय? म्हणजे आम्ही हे जाणतो की विज्ञानामुळे माणसाची प्रगती झाली, पण नेमकं विज्ञान आणि माणसाचा संबंध काय? तर मित्रांनो हे जाणून घ्या की जेव्हा माणूस जन्माला येतो तेव्हा त्याने घेतलेला पहिला श्वास हा ऑक्सिजनचा असतो, ज्याला विज्ञानामध्ये ओ टू ही स्व संज्ञा आहे. आणि जेव्हा माणसाचा मृत्यू होतो तेव्हा माणसाला अग्नी दिला जातो. त्या अग्नीनंतरला त्याची राख होते आणि ती राखसुद्धा मित्रांनो कार्बनचीच असते. थोडक्यात काय मित्रांनो, माणूस जन्माला आल्यापासून ते मृत्यू होईपर्यंत आणि दररोज सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत माणसासोबत विज्ञान हे कायमच असते. म्हणजे आज असे कुठलेही क्षेत्र नाही जिथे भारतीयांनी आपल्या कामाचा ठसा उमटवलेला नाही. संशोधनापासून ते कृषी क्षेत्रापर्यंत संशोधनापासून ते कृषी क्षेत्रापर्यंत भारतीयांनी आपल्या बुद्धीच्या जोरावरती आपल्या कामाचा ठसा हा कायमच उमटवला. बरं, एवढ्यातच विज्ञान थांबत नाही, तर केवळ विसाव्या शतकातच व्यावहारिक विज्ञान हे सर्वसामान्यापर्यंत पोचले. क्ष-किरण, हृदयरोपण, रेडिओ, चंद्रावरचे पहिले पाऊल, भ्रमणध्वनी हे पहिल्यांदाच अनुभवले. बरं, तसं पाहिलं तर अन्नधान्य उत्पादन आणि हरित क्रांती म्हणजेच केवळ एकोणीसशे पन्नासच्या दशकात भारतामध्ये लोकसंख्या वाढीमुळे अन्नाचा तुटवडा जाणवू लागला. पण त्याचवेळी नॉर्मन बोरलॉग यांनी गव्हाचे वाण हे भारतात आणले, त्यामुळे भारतात अन्नाचा पुरवठा झाला. बरं, त्यानंतरला भारतात अनेक वाणं देखील विकसित झाली. म्हणजेच त्यानंतरला डाळी, त्याच्यानंतरला तांदूळ असे अनेक वाणं येऊ लागली. त्यानंतरला नीलक्रांती झाली, औषध लसी औषधे आणि लसींची देखील निर्मिती झाली. त्यानंतरला तसं म्हणाल तर भारतात अनेक शोध लागले. त्या शोधाची एक गंमत सांगते. तुम्ही मीरा गवार यांचं जर पुस्तक वाचलं असेल तर त्या पुस्तकात जॉर्ज वॉशिंग्टन यांच्याबद्दल लिहिलं आहे. मी त्यांचा थोडक्यात सारांश तुमच्यासमोर मांडते. मित्रांनो, जॉर्ज वॉशिंग्टन हे तुम्ही नाव कुठेतरी ऐकलं असेल. याचा यांचा परिचय मात्र विज्ञानाच्या पुस्तकात आलाय हो.
यांचा थोडक्यात सारांश म्हणजेच मीरा गवार यांच्या पुस्तकामध्ये असं लिहिलं आहे की जॉर्ज वॉशिंग्टन हे अनाथ होते. त्यांना एका दाम्पत्यांनी सांभाळलं. पुढे जाऊन त्यांना निसर्गाबद्दल प्रेम जाणवू लागलं आणि त्यांनी नंतरलाच तीनशे जाती शेंगदाण्याच्या तीनशे जातींचा शोध लावला. थोडक्यात का मित्रांनो, यावरून शिकायला मिळतं तर आपण आपण म्हण आपण म्हणतो की आपल्याला एखादी गोष्ट जमणार नाही, पण हे लक्षात ठेवा, आपण इम्पॉसिबल म्हणतो त्यात देखील I am possible हे दडलेलं असतं. मित्रांनो, एकेकाळी गुहेत राहणाऱ्या मानवाने देखील उत्क्रांत स्वतःच्या बुद्धीच्या बुद्धीवर उत्क्रांतीचे टप्पे गाठत या विश्वाचे रहस्य उलगडले. अशी ही भारत आणि तंत्रज्ञान भारत विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील भरारी. विज्ञानाच विज्ञानाची प्रगती, विज्ञानाचा नवा ध्यास, विज्ञानानेच देश देशाचा विकास. धन्यवाद.